स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग क्रमांक ब्याण्णव आणि त्याचं विवरण. स्वस्थ होणे तेव्हा सोपे, मन अभ्यासे जै लोपे. बुद्धी चित्त अहंकार मुक्ती आड येती फार. भुक्ती मुक्ती सर्वा हवी, गुरु किल्ली कोणा ठावी. जया लाभ ऐसा झाला, देवभक्त ऐक्या आला. काय सांगायची कथा, अनुभूती विण वृथा. अनुभवी स्वस्थ झाला, कशा पाहिजे गलबला. गलबला शब्द पांडित्य, खरा अनुभवी सत्य. सत्याठाई ब्रह्मानंद, जै भेटे स्वरूपानंद. याचा भावार्थ असा, अभ्यासानं जेव्हा अमन अवस्था प्राप्त होते तेव्हाच स्वस्थ होणं सोपं जातं. बुद्धी, चित्त, अहंकार याच गोष्टी मुक्तिलाभाच्या आड येतात. भुक्तिमुक्ती सर्वांनाच हवी असते, पण त्या मिळवण्याची गुरुकिल्ली कुणाला ठाऊक असत नाही. पण ज्याला ते वर्म कळलं, प्राप्त झालं, तो देवभक्त ऐक्याचीच प्राप्ती करून घेतो. हे शब्दामधून सांगता येणं कठीण आहे. इथं अनुभूतीच खरी. ज्याला हा अनुभव प्राप्त झाला तो स्वस्थ होतो. शाब्दिक बडबड करत नाही. शब्द पांडित्य, गलबला हे सारं व्यर्थ आहे. सत्याचा अनुभव तोच खरा. इथं मौनावस्था प्राप्त होते. सत्याचं दर्शन झालं की ब्रह्मानंद प्राप्त होतो. स्वामी भेट जेव्हा होते तेव्हा स्वरूपानंद, आत्मानंद भेटल्याचा प्रत्यय येतो. या अभंगावरचं चिंतन असं, आपल्यामधील आत्मतत्व हेच आपलं खरं अस्तित्व आहे हे जाणून तिथं स्थित होणं यालाच स्वस्थ होणं म्हणतात. त्यासाठी देह तादात्म्य संपवलं पाहिजे. देह म्हणजेच मी हा भ्रम आहे. मी आत्मा आहे हे सत्य आहे. अनात्मचिंतनाची जागा जेव्हा आत्मचिंतन घेईल तेव्हाच अज्ञान नष्ट होऊन शुद्ध चैतन्य प्रकट होईल. भय, चिंता, आनंद, दुःख हे सर्व वृत्तिकल्लोळ मनाचे आहेत. भुक्तिमुक्तीचाही लोभ, हव्यास मनामुळंच आहे. मन नेहमीच प्रक्षुब्ध करीत असतं. स्वतःमधील आत्मतत्वाची अनुभूती मिळावी ही तीव्र इच्छा असेल तर अमन अवस्था प्राप्त केली पाहिजे.
मनाला प्रपंचातील अनुभवांची ओढ असते. तो निदिध्यास गुरुकृपेनं बदलला जातो. सद्गुरू बोध करतात, तू देह नव्हेस, ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, मन, बुद्धी म्हणजे तू नव्हेस, तू नित्य चिदानंद साक्षी ज्ञानघन आहेस. त्याचं चिंतन कर, नित्य धारणा कर. जसं सतत चिंतन होत जाईल तसंच आपण बनत जातो. स्थूल देह हा प्रकृतीजन्य आहे म्हणून तो अनात्मा, आणि आत्मा हा चैतन्यमय, शुद्ध, आनंदमय जाणीव तत्व होय. हे ओळखणं म्हणजे गुरु किल्ली गवसणं. आत्मतत्वाला उद्भव आणि विनाश नाही, म्हणजेच ते अक्षय, अविनाशी, चैतन्यमय असतं. त्याची प्राप्ती म्हणजेच देवाची प्राप्ती होय. नित्याची किंवा सत्याची प्राप्ती म्हणतात ती हीच. वर्तमान, भूत, भविष्य या त्रिकालामध्ये जे नित्य अविकारी राहणारं तत्व त्याला सद्वस्तू म्हणतात किंवा सत्यतत्व म्हणतात. सर्व काळी सर्वांना प्रकाशित करणारं जे चैतन्य तत्व त्याचा ध्यानानं शोध घ्यायचा. त्याची भेट झाली, अनुभव आला म्हणजे बडबड आपोआप थांबते. गुरु शिष्याच्या संवादामधून शिष्याला हे उमजतं. हे उमजलं की अहम ब्रह्मास्मी या आनंदात साधक मग्न होतो. सद्गुरू कृपाशक्तीनं शिष्याची विचारधारा बदलून टाकतात. म्हणून आपलं मन सतत सद्गुरूच्या मनाशी जुळवून ठेवणं ही उत्तम साधना होऊन जाते. मामा प्रत्येक अभंगाच्या शेवटी मी सद्गुरूंना वारंवार प्रणाम करतो, त्यांचे ठाई माझं प्रेम जडो, माझा देह स्वामीपायी पडो, मला भजनानंद प्राप्त होवो, अशी वारंवार प्रार्थना करतात. ती केवळ शाब्दिक विनंती नसते, तर अनन्य शरणागतीचा तो नित्यभाव असतो. तैसा देहाहंकारू नाथिला, हा समूळ जयाचा नाशिला, तोची परमात्मा संचला आधीचा आहे, असं सहाव्या अध्यायात ज्ञानेश्वर महाराज सांगतात. साधकाचं स्थूल अस्तित्व सूक्ष्म आत्मिक जीवनात विलीन करण्याची ती प्रक्रिया होते. हे होतं अभंग क्रमांक ब्याण्णव, त्याचं विवरण. उद्याच्या भागात अभंग क्रमांक त्र्याण्णव त्याचं विवरण आपण ऐकूया. जय स्वामी प्रज्ञावंत, ज्ञानदृष्टी भक्ता देत, ऐशा संता नमस्कारू, कृपा ठेवा स्वामी वरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.